biryani म्हटलं की थोडासा नखरेल असा पदार्थ आहे, म्हणजे त्याला थोडा जास्त असे साहित्य लागते, चवीसाठी सुद्धा आणि सजण्यासाठी सुद्धा. जेव्हा आपण दोन्हीसाठी जेव्हा मनापासून मेहनत घेतो तेव्हा ती उत्कृष्ट, चविष्ट आणि चमचमीत अशी biryani तयार होते. तुम्ही जर पहिल्यांदा chicken biryani बनवणार असाल किंवा बिघडत असल्यास बनवल्यावर, तर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप रेसिपी केल्यास एकदम परफेक्ट biryani बनते. रेसिपी सर्व टिप्ससह तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी कृतिका पाटील तुम्हा सर्वांचे कृतिकाज रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. चमचमीत अशी chicken dum biryani घरच्या घरी कशी बनवायची, किती योग्य प्रमाण वापरायचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनचे पीसेस मोठे मोठेच ठेवलेले आहेत. अशा प्रकारचे मोठेच ठेवायचे चिकनचे पीस, म्हणजे ते व्यवस्थित शिजतात, गळून नाही पडत, चिकनचा किमा होत नाही. त्याच्यासाठी चिकन बिर्याणीमध्ये पीस हे नेहमी मोठेच असावेत. इथे मी एक किलो चिकन बिर्याणीला सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ घेतलेला आहे. लोकल आपला बासमती Biryani Rice घेतलेला आहे. मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम दही घेतलेलं आहे. दही चांगलं फेटून घेतलेलं आहे. पुदिना घेतलेला आहे असा कापून. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून. आता आपण मसाले पाहून घेऊया. इथे मी घरच्या घरी बनवलेला biryani मसाला घेतलेला आहे. त्याची रेसिपी तुम्ही वरती I button click करून पाहू शकता. इथे एक चमचा मोठा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, चार छोट्या मिरच्या घेतल्यात अशा कट करून. हे कांदा तळलेलं ऑइल आहे, तेच तेल मी वापरणार आहे मॅरिनेशनसाठी. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि तीन मोठे चमचे आपला आगरी स्पेशल घरगुती मसाला घेतलेला आहे. चार चमचे आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, एक चमचा जिरा पावडर घेतली आहे आणि दोन मोठे चमचे मी धणे पावडर घेतलेली आहे. आज मी बिर्याणीत मोठा कापलेला बटाटा घालणार आहे, अशा प्रकारे कापलेला आहे. तुम्ही तो अवॉइड केला तरी चालेल, पण मला फार आवडतो बिर्याणीमधला बटाटा.
हा बरिस्ता केलेला कांदा इथे घेतला आहे मी. हा पाचशे ग्रॅम कांदा आहे. एक किलो बिर्याणीला मी पाचशे ग्रॅम कांदा उभट चिरून बरिस्ता केलेला आहे. बरिस्ता केलेल्या कांद्याची रेसिपी तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून कोळंबी बिर्याणीमध्ये पाहू शकता कसा करायचा तो. आता आपण मॅरिनेशनची सुरुवात करून घेऊया. सर्वप्रथम मॅरिनेशनसाठी मी एक मोठा भांडं घेते आहे अशा प्रकारचं. त्यात मी हे आपलं चिकन घालते सर्व. सर्वप्रथम मी आपल्या चिकनला मीठ लावून घेते. हे चवीपुरतं मीठ आहे, दोन चमचे घेतलं आहे मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. त्याच्यानंतर मी चिकनला लिंबू पिळून घेते. त्यानंतर हळद घालते, काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते, आपला घरगुती मसाला घालते आगरी स्पेशल, चार चमचे आलं लसूणची पेस्ट घालते. आपण फ्रेश बनवलेला biryani मसाला, ह्याच्यामुळे जो आपण फ्रेश बनवला ना त्याची चव अप्रतिम येते बिर्याणीला, फ्रेग्रन्स खूप छान येतो. जिरं पूड आणि धणेपूड घालते, मिरची, बटाटा, कट केलेला पुदिना घालते, कोथिंबीर घालते आणि आपला बरिस्ता केलेला जो कांदा आहे त्याच्यामधला अर्धा कांदा मी इथे घालणार आहे आणि अर्धा आपण वरती लेअरला लावण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर मी ह्याच्यात घालते दही, जे मी चांगल्या प्रकारे असं फेटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात मी कांदा तळलेला जो बरिस्ता केला आहे त्याचं तेल घालते. दोन मोठे चमचे त्यात तेल घातलेलं आहे. हे चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचे. सगळे मसाले आपल्या चिकनला व्यवस्थित लागले पाहिजे. हे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ना ते कमीत कमी एक तास तरी तुम्ही ठेवायचं आहे. छान मसाला मुरला जातो.
आदल्या दिवशी करून जर हे ठेवलं तर अगदीच छान, पण जर आदल्या दिवशी करणार असाल तर त्यासाठी दही आणि बरिस्ता केलेला जो कांदा आहे तो नंतर घालायचा, आधीच नाही घालून ठेवायचा. एक तासापूर्वी जर करून ठेवलं तर मग त्यात घातलं तरी काही हरकत नाही. तर हे आपलं चिकन सगळीकडे व्यवस्थित चिकनला मसाला लागलेला आहे. तर हे आपण मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया एक तास. तर हा जो biryani Rice घेतलेला आहे त्याला मी आता स्वच्छ धुवून एक तासासाठी भिजत घालणार आहे, त्याच्यामुळे आपला भात खूप मोकळा होतो, छान सुटसुटीत होतो. चला मग आपण सुरुवात करूया बिर्याणीसाठी. मी मोठं असं टोप घेतलेलं आहे, अशा प्रकारचंच आपल्याला टोप घ्यायचं आहे biryani बनवण्यासाठी, पसरट, ज्याचा तळ जाड असलं पाहिजे. गॅस ऑन करतेय, त्यात मी तेल घालतेय. हे तेल तेच आहे ज्याच्यामध्ये मी बरिस्ता केलेला आहे कांदा. तर आपलं तेल तापलंय, त्याच्यात मी दोन वेलची टाकतेय, एक मोठी वेलची घालतेय, दालचिनीचा तुकडा घालतेय, चार पाच काळी मिरी घालतेय, लवंग घालते चार पाच, तेजपत्त्याचं पान घालते दोन तोडून. आपला खडा मसाला थोडासा तेलात मस्त फ्राय झाला ना की आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते त्यात घालायचं आहे. पण आपल्याला मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे. हे चिकन आपल्याला ऐंशी टक्केच कुक करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही कुक करायचं, कारण आपल्याला दम द्यायचा आहे ना. खूप छान सुगंध येतोय बिर्याणीचा. पण आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी फ्रेश असा आपला घरगुती biryani मसाला वाटून घातलेला आहे. याच प्रमाणात जर biryani केली तर अगदी अप्रतिम biryani होते.
यावर मी झाकण देतेय आणि एक पंधरा मिनिटं मस्तपैकी शिजवून घेतेय. आता आपण बिर्याणीचा राईस बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी एक मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये भरपूर पाणी घेतलेलं आहे उकळण्यासाठी. पाणी मस्तपैकी खळखळून उकळून द्यायचं आहे. आता मी त्या पाण्यात सुगंध येण्यासाठी एक तुकडा दालचिनी घालतेय, दोन वेलची, थोडीशी जावित्री आणि हे स्टार फूलचे दोन तीन तुकडे घालतेय. त्याच्यामुळे सुगंध आपल्या भाताला फार छान येतो. थोडेसे काळे मिरीचे दाणे, चार ते पाच लवंग, एक मोठी वेलची घालतेय आणि हे दोन मोठे चमचे मीठ घातलेलं आहे याच्यात. एक मिरची घेतली आहे, तोडून घालतेय ती. थोडीशी पुदिन्याची पानं घालतेय, थोडीशी कोथिंबीर घालतेय आणि मस्तपैकी पाणी मस्त उकळून घ्यायचंय छान खळखळून. त्याशिवाय आपल्याला राईस टाकायचा नाहीये, नाहीतर मग भात व्यवस्थित होत नाही, चिकट होतो. म्हणून छान पाणी मस्तपैकी उकळून द्यायचं आहे. एका साईडला आपलं चिकन पण शिजतंय आणि एका साईडला आपण राईस पण करत ठेवलेला आहे. आता आपण झाकण काढून बघूया की आपलं चिकन किती शिजलेलं आहे. एकदा हलवून घेऊया. हा अरोमा इतका सुंदर आलाय ना चिकनचा, अप्रतिम आलेला आहे. बघा आपली ग्रेव्ही पण चिकनची व्यवस्थित जेवढी आपली लागणार तेवढीच आहे. अगदीच सुकी नाही biryani किंवा अगदीच असं ओलसर नाही होणार आहे. त्याला जेवढं प्रमाण मसाल्याचं लागतंय तेवढं त्याचप्रमाणे मी घातलेलं आहे. अगदी परफेक्ट biryani होणार आहे. आपला कलरवरून पण दिसून येतं, छान मस्तपैकी सुगंध आलाय बिर्याणीचा. तर हे आपलं biryani आपण चिकन हलवलेलं आहे. पुन्हा मी ते एक दहा मिनिटं झाकून ठेवते, मीडियम आचेवरच शिजवते ते, नाहीतर मग खालून ते लागू शकतं. आता तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला मस्तपैकी खळखळून छान उकळी आलेली आहे.
तर पाण्यात मी थोडंसं तेल घालते, त्याच्यामुळे आपला भात मस्त सुटसुटीत होतो. आणि केवडा इसेन्सचे दोन ते तीन ड्रॉप घालते, ज्याच्यामुळे सुगंध फार छान येतो. थोडासा लिंबाचा रस. आता हे सगळं मसाल्यांचा जो कलर आलेला आहे पाण्याला तो लिंबाच्या रसामुळे निघून जातो. त्याच्यात मी लिंबूचं ते साल पण घातलेलं आहे. तर ह्यातले जे मी खडे मसाले आहेत ते सर्व काढून टाकते बाजूला, ते दाताखाली येत नाही. मग तुम्हाला जर हवे असतील तर ते तुम्ही ठेवू शकता. जेवढे निघतील तेवढे काढायचे, सर्वच काढत नाही बसायचं. अशा प्रकारे सर्व आपले मसाले काढून झाले. आता मी मस्तपैकी त्याच्यात हा जो एक तास भिजवलेला राईस आहे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे त्याच्यातलं मी सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता तो राईस मी त्याच्यात घालतेय. आता हे आपल्या बिर्याणीचं चिकन जे आहे ते ऐंशी टक्के शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ते आता मी बंद करणार आहे फ्लेम. बाकीचं जे आहे वीस टक्के ते आपण जेव्हा दम देणार ना तेव्हा ते शिजून जाणार. तर इथे जे आपल्या बिर्याणीचं चिकन रेडी झालेलं आहे त्याच्यावरती जी तरी आलेली आहे ना ते तेल आपण थोडंसं वाटीमध्ये बाजूला काढून घेऊया. तर ह्या तेलाचं काय करायचं आहे ना ते तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर आपल्या biryani राईसला छान उकळी आलेली आहे, मस्त खळखळून उकळतोय आपला राईस. बघा मस्तपैकी सुटसुटीत झालेला आहे. थोडासा अजून शिजायचा आहे, तो पूर्ण एटी पर्सेंट कुक होऊन जाईल. आता हा आपला biryani राईस ऐंशी टक्के शिजलेला आहे, तो मी आता गाळून घेते आणि थोडा मोकळा आणि थंड करून घेते थोडा. आता आपण बिर्याणीला लेअर लावून घेऊया. सर्वप्रथम मी थोडासा biryani मसाला ह्याच्यात वरून घालते, त्याच्यानंतर बरिस्ता केलेला कांदा घालते मी.
त्यानंतर थोडासा पुदिना ॲड करते, कोथिंबीर घालते वरून चिरलेली. बिर्याणी राईस घालते असं मस्तपैकी सुटसुटीत करून. तुम्ही पाहू शकता किती छान सुटसुटीत झालेला आहे आपला बिर्याणी राईस. मगाशी सांगितल्याप्रमाणे मी हे जे तेल बाहेर काढलेलं ते मी तेल ह्यात घालणार आहे. कधी कधी biryani सुकी होते तर त्यासाठी हे तेल मी बाजूला काढलेलं. आपला नॅचरल कलर पण होऊन जातो, त्याच्यासाठी वेगळे आपल्याला कलर यूज करायची गरज नाही पडत. आता पुन्हा मी बरिस्ता घालते, तर कोथिंबीर आणि पुदिना घालते. पुन्हा थोडासा वरती व्हाईट राईस घालते. ह्यात मी साजूक तूप घालते वरून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती घालायचं ते घालू शकता. दम देतो त्या टायमाला जेव्हा आपण त्याचा फ्लेवर खूप छान येतो. पुन्हा बरिस्ता घालते मी वरती. कलरसाठी पुन्हा एक चमचा वरून ऑइल घालते आहे, कोथिंबीर आणि पुदिना, थोडासा biryani मसाला घालते वरून. ही biryani आपली रेडी झालेली आहे. आता ही आपण biryani एका जाड तव्यावरती दम देण्यासाठी ठेवायची आहे. पंधरा मिनिटं ही आपल्याला दम द्यायची आहे. आता आपण बिर्याणीला स्मोक देऊन घेऊया. त्यात मी वरून आता तेल घालतेय, तुम्ही तूपही घालू शकता. आणि असं गच्च झाकण लावून ठेवायचं, त्याच्यामुळे वाफ बाहेर नाही येणार. माझं हे एकदम परफेक्ट झाकण आहे. तुम्हाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याला वरून बाजूने कपडा पण लावू शकता किंवा पीठ पण लावू शकता.
तर हे दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवरती ह्याला ठेवायची आहे biryani. सुरुवातीला मी गॅस खूप फास्ट ठेवलेला, लोखंडाचा तवा तापेपर्यंत. आता तवा तापलेला आहे बऱ्यापैकी, तर मी गॅस स्लो केलेला आहे आणि मस्तपैकी दम देवत ठेव देणार आहे biryani. तर मी स्मोक दिलेली जी वाटी आहे ती बाहेर काढते, नाहीतर मग त्याचा अतिवास होऊन जातो. गरम असणार आहे. पुन्हा मी झाकण देऊन ठेवून देते.
biryani तयार झाल्यानंतर लगेचच ती हलवायची नाही, त्याला दहा ते पंधरा मिनटं नंतर खायला घ्यायची, नाहीतर बिर्याणीचा राईस काढताना तुटतो. अशा प्रकारे आपली चमचमीत टेस्टी biryani तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की घरी करून पहा. एकदा जर घरी बनवली तर बाहेर जायची गरज नाही पडणार, इतकी टेस्टी biryani घरच्या घरी तयार होते. तुम्ही पण नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. इथे मी आपल्या चिकन दम बिर्याणीसोबत मस्तपैकी रायता, दह्यातला रायता आणि सोलकढी सर्व केलेली आहे. सोलकढीची रेसिपी तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून पाहू शकता.